कारभारीन बसली आहे भाकरी टाकायला आणि आई बसले शेकवायला. आईला लागते थंडी म्हणून. दीदी, झालं का जेवण? चल, बाबा चाललेत घरी.
मांजरीचा भर डबा.
हा, आमचा कोको बसलाय आणि आई भाकरी शेकवतायत ना आई? आज मला आराम आहे, कारण मी रोज येऊन भाकरी करते रोपं लावून. आज दीदीने मला आराम दिलाय म्हणून. दीदी, काय काय जेवण केलंस?
भात केला, भाकरी केली आणि मुसी मुसी
हा. मुशीची चटणी केली, रसा केला. बोबडी झालीस का काय? ती चुली इजून टाकले.
तिचं काय काम नव्हतं ना, पाणी नव्हतं.
चला, आमची आता चहा झाले.
अगं, पप्पांना चहा.
मस्त चुलीवरचं जेवण लागतं ना. शेतावरती चूल केवढी मोठी बनवली आईने.
म्हणजे येणार.
कोको, ए कोको, तुला मुंग्या चावल्या?
पावडर टाकायला जरा.
मग सकाळचं जेवण आता का जेवतोस? ताजं ताजं खाऊन घ्यायचं ना. हा.
दिलं तेव्हा तो जागेवर.
दिलं तेव्हा नव्हतं दूध, ते दूध पिला आणि पळाला कुठे, म्हणून त्याला भूक नसेल. आज आमच्या दिदीनी ना खूप मस्त मस्त भाकरी टाकलेत. आजी चार खाणार आहे <laughs> ना दीदी? गोल गोल भाकरी टाकलेत मस्त. जेवायचं आणि झोपायचं एवढ्यात? होय, मग परवा 8:15ला झोपलं आणि 12ला जागे येऊन मग रातभर जागे.
तुम्ही तिथं जा, तुम्हाला
आम्ही नाही झोपत. शेतातलं घर. आता शरण झोपली बहुतेक. एक म्हशी ह्या खातायत. ही म्हस ना मला लय मारते, ही मोठी म्हस ती बघा, जसं समोर पण जाऊन देत नाही. ही गरीब आहे, ही मारकुटी आहे एक नंबरची. ह्या आम्ही नवीन बोकड आणले परवा. आला बघ. काय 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 काय. ही कशी खायला आहे. तशी काय उपाशी आहेत 4 दिवस. <laughs> सगळे बिझी आहेत खाण्यात ते, छोटी मोठी सगळे. इथं ढोपरी होऊन खाते, कुठं आहे काय माहिती. छोटी छोटी. अंधार आहे जरा.
काय बघतेस? खा खा, बिंदास खा. ही तू मार नुसती माणसांना, जवळ जाऊन देऊ नकोस. काय बघते बघ कशी आहे. काय गेल्या जन्मीतली काय दुश्मन आहेस की माझी? हा, गाबणी आहे ती. कशी मारायला येते. मारू की खाऊ हिला असं ती करते. तुला काय मी मारलं काय? अय. <laughs> बहुतेक 2 महिन्यांनी येईल ती. ही बोट पण नाही दाखवायचं ते तिला, डुशी तिच्यावर राग काढते <laughs> माझा. आमचा कोको पळाला बाहेर. कुट्टी पण करून ठेवली आता. आता आम्ही आलोय रोपं लावायला, राहायला इथे शेतावर 8 दिवस. तर रोपं लावणार आणि जाणार घरी. व्हिडिओ मी करणार आहे रोपांचा, हा ना दीदी? दीदीला बघायची आहे रोपं लावताना सगळ्यांना.
सगळ्यांना.
म्हणून मी ह्या ओप्यामध्ये पुढच्या आली ना उद्या किंवा परवा की दीदीचा व्हिडिओ बनवणार पूर्ण.
फॅमिलीमध्ये सगळ्यांना बघायचं.
असा आमचा पसारा आहे सगळा आता. कोको, जा तुझ्या घरात आता, चल. चला, बाय सर्वांना. कसं वाटलं आमचं शेतातलं घर? बघितलं असणार गेल्या व्हिडिओमध्ये पहिल्या. आता मी तुम्हाला चूल दाखवली. आता आम्ही राहायला आले म्हणून. चला, बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला.